वास्तुशास्त्रानुसार घरापुढे चुकूनही लावू नका ही 10 अशुभ झाडे, नाहीतर घराची प्रगती कधीच होणार नाही. नंबर 1, चिंच. चिंचेच्या झाडावर वाईट शक्ती वास करते. खूप मोठे आणि घनदाट असणारे झाड घराशेजारी असेल तर घरात सातत्याने आजारपण, अशांती व वादविवाद निर्माण होतात. नंबर 2, मेहंदी. मेहंदीचे रोपटे सौंदर्य खुलवणारे तसेच औषधी गुणधर्माने युक्त असते, परंतु वास्तुशास्त्रानुसार हे रोपटे घरापुढे नसावे. मेहंदीच्या रोपट्यात नकारात्मक ऊर्जा वास करते. शुभ कार्यात आवर्जून वापरली जाणारी मेहंदी घरापुढे लावल्यास मात्र मंगल कार्यात अडथळे निर्माण करते. नंबर 3, कापूस. घराशेजारी कापसाचे रोपटे चुकूनही लावू नये, ते अत्यंत अशुभ समजले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे असलेले कापसाचे रोपटे घरात नकारात्मक ऊर्जा पसरवते, परिणामी धनहानी होऊ लागते, कुटुंबाच्या प्रगतीत बाधा येते. नंबर 4, उंबर. हिंदू धर्मात उंबराचे झाड अतिशय पवित्र समजले जाते, परंतु वास्तुशास्त्रानुसार उंबराचे झाड घराशेजारी किंवा अंगणात लावणे अशुभ आहे. या झाडामुळे घरात गरिबी येते. घराच्या उत्तरेस उंबराचे झाड असेल तर डोळ्यांचे आजार आपल्याला उद्भवू शकतात. नंबर 5, खजूर. वास्तुशास्त्रानुसार खजुराचे झाड चुकूनही घरापुढे लावू नये. हे झाड जीवनात पैशाची तंगी व आर्थिक संकटे निर्माण करते. नंबर 6, वड. उंबराप्रमाणेच वडाचे झाड देखील अतिशय पवित्र समजले जाते, परंतु वास्तुशास्त्रानुसार वडाचे झाड घरापुढे किंवा घराशेजारी नसावे. ज्या घराच्या दक्षिणेस वडाचे झाड असते त्या घरातील व्यक्तीचे आयुर्मान म्हणजेच त्या व्यक्तीचे आयुष्य घटते अशी मान्यता आहे. नंबर 7, पिंपळ. पिंपळ वृक्ष दैवी वृक्ष मानला जातो. पिंपळाचे झाड घराच्या पश्चिमेस शुभ समजले जाते, मात्र इतर दिशांना ही झाड असेल तर घराची प्रगती मंदावते. नंबर 8, बोर. वास्तुशास्त्रानुसार बोराचे झाड अतिशय अशुभ आहे. हे काटेरी झाड घरांपुढे किंवा अंगणात किंवा आजूबाजूला असेल तर घरात नकारात्मकता पसरते, घरात सतत भीतीचे वातावरण राहते. नंबर 9, बाभूळ. वास्तुशास्त्रानुसार बाभूळ ही वनस्पती अत्यंत अशुभ मानली जाते, म्हणूनच घरापुढे किंवा घराशेजारी हे रोपटे नसावे, अन्यथा कुटुंबात वादविवाद व मतभेद वाढत जातात. नंबर 10, काटेरी झाड. गुलाब व कोरफड वगळता इतर कोणतीही काटेरी झाडे घरात लावू नयेत. काटेरी झाडांमुळे घरातील आजारपण वाढते, सोबतच जीवनात आर्थिक समस्या उद्भवू शकतात. तर मित्रांनो, ही 10 अशुभ झाडे वास्तुशास्त्रानुसार घरापुढे चुकूनही लावू नका, नाहीतर तुमच्या घराची प्रगती कधीच होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.